2 दिवसा अगोदर मी केवायसी केली आणि आज मला जूनचा हप्ता 1500 रुपये जमा झाला. धन्यवाद.
काकू, तुला जून महिन्याचे पैसे मिळाले का?
हो, मला जूनचा हप्ता 1500 रुपये आज जमा झाला. हे बघा मेसेज. धन्यवाद.
नमस्ते लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, आज एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी तुमच्यासाठी आम्ही या ठिकाणी घेऊन आलो आहोत आणि ही बातमी प्रत्येक भगिनींच्या आयुष्यामध्ये स्पर्श करणार आहे. नुकत्याच काही तासांपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या 12 हप्त्यासाठी एक नवीन नियम लागू केला आहे, जो तुम्हा सर्वांना नीट समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की आता प्रत्येक महिलेला जून महिन्याच्या हप्त्या अगोदर दोन कागदपत्रे पुन्हा एकदा सादर करावे लागणार आहेत आणि जर तुम्ही कागदपत्रे जमा केली नाहीत तर तुम्हाला जून महिन्याच्या लाभापासून वंचित देखील राहावे लागू शकते. तर मग ती दोन कागदपत्रे नेमके कोणते आहेत व ते कसे आणि कोठे जमा करायचे यासंबंधीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला आजची माहिती शेवटपर्यंत पाहायची आहे आणि नीट समजून घ्यायची आहे, नाहीतर नक्कीच तुमचा हप्ता यापुढे बंद होण्याचा मोठा धोका आहे. अशा प्रकारची माहिती सध्या राज्य सरकारकडून जाहीर करण्यामध्ये येत आहे. तर मग आजपासून पुढील काही दिवसामध्ये म्हणजे आज, उद्या आणि परवा म्हणजे टप्प्याटप्प्याने राज्यामधील पात्र महिलांना जून महिन्याचा 12वा हप्ता राज्य सरकारकडून वितरित करण्यामध्ये येणार आहे आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामधील पात्र महिलांची यादी तयार झाली आहे आणि आज राज्यामधील फक्त 12 जिल्ह्यामधील महिलांना पहिल्या टप्प्याअंतर्गत जून महिन्याच्या हप्त्याचे वाटप होणार आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की राज्यामधील सर्वच महिलांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होतील, कारण की राज्य सरकारच्या नवीन नियमानुसार राज्यामधील लाखो महिलांना योजनेमधून बाहेर काढले जाऊ शकते आणि यामागे काही ठोस कारणे आहेत. कारण की यामधील विशेष बाब अशी आहे की राज्यामधील 18 जिल्ह्यामधील महिलांना या संबंधीतील मेसेज प्राप्त झाले असून आज काही महिलांच्या बँक खात्यामध्ये 3600 रुपये जमा झाले आहेत, तर काही महिलांना 2100 रुपये जमा करण्यामध्ये आले आहेत, तर काही महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले आहेत. याशिवाय काही महिलांच्या बँक खात्यामध्ये केवळ 1100 रुपये देखील आज राज्य सरकारकडून जमा करण्यामध्ये आले आहेत. तर मग ज्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज केवळ 1100 रुपये मिळाले आहेत त्या स्वाभाविकच नाराज आहेत. त्यांना असा प्रश्न पडला आहे की आम्हालाच कमी रक्कम का मिळाली. त्याचबरोबर काही महिलांना 1 रुपया देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झाला नाहीये. तर मग काहीच महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा न होण्यामागे काही स्पष्ट आणि ठोस कारणे आहेत, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुमच्या खात्यामध्ये मे महिन्याचा हप्ता जमा झाला असेल व तुम्हाला वाटत असेल की आम्हाला जून महिन्याचा हप्ता देखील नक्कीच मिळेल, तर लगेचच आनंद साजरा करण्याची घाई करू नका, कारण की तुमचा देखील जून महिन्याचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला आता राज्य सरकारने जाहीर केलेले नवीन कोणते नियम आहेत आणि त्या नियमानुसार तुम्हाला कोणती दोन कागदपत्रे तात्काळ सादर करायचे आहेत याची सविस्तरपणे माहिती घेणे हे अत्यंत गरजेचे आहे. तर मग राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत आणि त्यामधील एक निर्णय म्हणजे दोन महत्त्वाच्या कागदपत्रांची अनिवार्यता आता करण्यामध्ये आली आहे. कारण की जर ही दोन कागदपत्रे तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला योजनेमधून बाहेर काढण्यामध्ये येऊ शकते. आणि ही माहिती स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल त्यांच्या एक्स खात्यावरून म्हणजे ट्विटर या सोशल मीडिया अकाउंटवरून जाहीर केले आहे. त्यांनी जाहीर केलेल्या माहितीनुसार आता या जून महिन्याच्या हप्त्या अगोदर राज्यामधील तब्बल 35 लाख महिला योजनेमधून बाद करण्यामध्ये आले आहेत. म्हणजे आता लाडक्या भगिनींसाठी ही दोन कागदपत्रे आणि ही नवीन नियम समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर मग जर तुम्ही तात्काळ ही दोन कागदपत्रे जमा केली तरच तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळेल आणि त्या जून महिन्याच्या हप्त्यासह पुढील कोणताही हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार नाही. अशा प्रकारची माहिती आता स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यामार्फत जाहीर करण्यामध्ये आले आहे. तर मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की नेमके हे दोन कागदपत्रे कोणते आहेत, ते कोठे जमा करायचे आणि ते कसे आणि कुठून मिळवायचे. तर मग याबद्दलची सखोल आणि सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे अवघ्या 2 मिनिटांमध्ये पाहायला मिळणार असल्यामुळे तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मग लाडक्या बहिणींनो, तुम्ही योजनेच्या सुरुवातीला आवश्यक ती सर्व कागदपत्रे देऊन या योजनेचा अर्ज भरला असेल, मग पुन्हा आता या दोन कागदपत्रांची गरज का पडली? याचे कारण असे आहे की आता योजनेअंतर्गतचा हप्ता वाढवण्यामध्ये येणार असून आधी तुम्हाला जे प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळायचे त्यामध्ये वाढ करून लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयांचा हप्ता राज्य सरकार वितरित करणार आहे. म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या हप्त्यामध्ये 600 रुपयांची वाढ करण्यामध्ये आली असून आता यापुढे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता अखेरकार जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग या 600 रुपयांच्या वाढीमुळे सरकारने पुन्हा एकदा कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कठोर नियम लागू केले आहेत आणि त्यामुळे ही दोन कागदपत्रे जमा करणे आता बंधनकारक आहे. तसेच ज्या महिलांना अजूनपर्यंत मे महिन्याचा हप्ता मिळाला नसेल किंवा त्यापूर्वीचे काही हप्ते थकले असतील त्यांच्यासाठी ही एक मोठी संधी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर मग राज्य सरकारने आज या संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला असून या शासन निर्णयामध्ये देण्यामध्ये आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सुमारे 2 कोटी 51 लाख महिलांना मे महिन्याच्या 11 हप्त्याचे 1500 रुपये हे जमा करण्यामध्ये आले आहेत. परंतु अजून देखील काही बहिणी अशा आहेत ज्यांना मागील मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे मिळाले नाहीत. यासोबतच असे देखील काही बहिणी आहेत ज्यांना मार्च आणि एप्रिल महिन्याचा हप्ता जमा करण्यात आला नाही. तर काही महिलांच्या बँक खात्यामध्ये मे आणि जून या 2 महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे आतापर्यंत थकले आहेत आणि अखेरकार आज राज्य सरकारने हे पैसे थकवण्यामागचे नेमके कारण स्पष्ट केले आहे. तर मग या योजनेचा लाभ राज्यामधील गरजू महिलांना मिळावा यासाठी पुन्हा एकदा या दोन कागदपत्रांच्या आधारे तुमची पात्रता तपासण्यामध्ये येणार आहे. तसेच ज्या महिलांकडे 2 लाखापेक्षा जास्त संपत्ती आहे अशा महिलांना आता अखेर या योजनेमधून वगळण्यामध्ये येणार असून त्यामुळे केवळ राज्यामधील गरजवंत महिलांना योजनेचा फायदा होईल. यासोबतच या जून महिन्याच्या हप्त्यासाठी देखील ही कागदपत्रे जमा करणे अत्यंत गरजेचे आहे आणि राज्य सरकारकडून या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी केवळ 36,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यामध्ये आली आहे. त्यामुळे राज्य सरकार राज्यामधील लाखो महिलांना अपात्र करून योजनेमधून बाहेर काढण्याच्या तयारीमध्ये आहे. तर मग जर तुम्हाला देखील पुढील 5 वर्ष योजनेमध्ये राहायचे असेल व योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला देखील तात्काळ दोन कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर मग यामधील पहिले आणि महत्त्वाचे कागदपत्र हे तुमची आर्थिक पात्रता तपासण्यासाठी आहे. यामुळे राज्य सरकारला कळेल की तुम्ही खरोखरच गरजू आहात का नाही आणि कागदपत्रे तुमची पात्रता ठरवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. यासोबतच दुसरे कागदपत्रे याच योजनेसाठी नाही तर इतर योजनांचा लाभ देखील तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर मग तुम्ही तुमच्या आर्थिक पात्रता तपासण्यासाठी तुमचा उत्पन्नाचा दाखला वापरू शकता, कारण या कागदपत्रानुसार तुमचे आर्थिक उत्पन्न किती आहे हे तपासण्यामध्ये येईल. त्यामुळे राज्यामधील भरपूर साऱ्या जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांची पडताळणी करत आहेत. त्यामुळे तुम्हाला देखील केव्हाही त्यांच्याकडून ही दोन कागदपत्रे मागवण्यामध्ये येतील. त्यामुळे तुम्हाला तुमचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र तयार ठेवायचे आहे. तसेच यामधील दुसरे महत्त्वाचे कागदपत्र आहे पॅन कार्ड, कारण पॅन कार्डवरून तुमच्या आर्थिक व्यवहाराची पारदर्शकता समोर येत असते आणि पॅन कार्डवरून आयकर विभागाला तुमच्या खात्यामधील आर्थिक व्यवहाराची माहिती मिळते. त्यामुळे तुम्ही जर पॅन कार्ड सोबत उत्पन्नाचे प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकांकडे दाखल केले तरच तुम्हाला आता जून महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल. तसेच जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही कोणत्याही कागदपत्राशिवाय योजनेअंतर्गत पात्र ठरू शकता. परंतु जर तुमचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल व तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे चारचाकी वाहन असेल किंवा घरामधील कोणताही कुटुंबीय कसल्याही प्रकारचा कर भरत असेल तरी देखील तुम्ही योजनेमधून वगळण्यामध्ये येऊ शकता. त्यामुळे तुम्ही तात्काळ तुमचा नवीन उत्पन्नाचा दाखला काढू शकता व तो तुमचे कमी उत्पन्न दर्शवण्यासाठी वापरू शकता. तसेच यामधील शेवटची आणि एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे आधार कार्डवरील नाव आणि पॅन कार्डवरील नाव हे एकसारखे असायला हवे. जर या दोन्ही कागदपत्रावरील नावामध्ये काही फरक असेल तर तो तुम्हाला तात्काळ दुरुस्त करून घ्यायचा आहे व हे नवीन अपडेटेड कागदपत्रे तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकांकडे पुन्हा एकदा सादर करायचे आहे. तर मग आता राज्यामधील सर्व लाडक्या भगिनींच्या बँक खात्यामध्ये पुढील 3 दिवसामध्ये वाढीव हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार असून अखेरकार आता राज्य सरकारने हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे आणि यासाठी आता राज्य सरकारने योजनेअंतर्गतचे नियम कडक केले असून तुम्हाला तुमचे हे दोन कागदपत्रे तात्काळ राज्य सरकारकडे सादर करणे आवश्यक आहे. तर मग आता राज्य सरकारकडून गाव स्तरावर अंगणवाडी सेविकांच्या मार्फत एक अत्यंत मोठी मोहीम राबवण्यामध्ये येत असून त्यांच्याकडे आता राज्यामधील प्रत्येक लाडक्या भगिनींना त्यांचा उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जर त्यांच्याकडे असेल तर राशन कार्डची झेरॉक्स देखील सादर करायचे आहे. तर मग ज्या पण महिला पुढील अवघ्या 2 दिवसामध्ये आपल्या गावातील अंगणवाडी सेविकांकडे ही सर्व कागदपत्रे जमा करतील, केवळ त्यांच्याच बँक खात्यामध्ये आता या वाढीव हप्त्याचे पैसे जमा होतील, अशा प्रकारची माहिती सध्या जाहीर करण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.